सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
भक्तीची फलश्रुती म्हणजे आनंद - प्राध्यापक राजा माळगी. भिलवडी येथे डॉ. चंद्राताई शेणोलीकर यांचा स्मृतिदिन साजरा. संपूर्ण ज्ञानेश्वरी विवेकनिष्ठेवर आधारित आहे. विश्वास आणि श्रद्धेने सेवा करणे म्हणजे भक्तियोग होय. भक्तियोग हा आत्मपरिवर्तनाचा मार्ग आहे. भक्तीची फलश्रुती म्हणजे आनंद होय. साधनाशिवाय प्राप्त होणारा आनंद म्हणजे मोक्ष असल्याचे प्रतिपादन प्रसिद्ध कवी व वक्ते प्राध्यापक राजा माळगी यांनी केलं. थोर समाजसेविका व भिलवडी शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा कैलासवासी डॉ. चंद्राताई शेणोलीकर यांच्या 30व्या स्मृतिदिनानिमित्त भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ज्ञानेश्वरीतील भक्तियोग या विषयावरील व्याख्यान प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष डॉ. बाळासाहेब चोपडे हे होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते डॉ. चंद्राताई शेणोलीकर यांच्या समाधीचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. संस्थेच्या वतीनं आयोजित विविध स्पर्धेतील यशस्वी विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह, प्रमाणपत्र, रोख रक्कम बक्षीस देऊन गौरव करण्यात आला. यापुढे बोलताना प्राध्यापक राजा माळगी म्हणाले की, डॉ. चंद्राताई शेणोलीकर यांनी कर्मयोगाच्या माध्यमातून केलेल्या कामाची ठिकाणे तीर्थक्षेत्रे बनतील. भिलवडी शिक्षण संस्था ही आदर्श मूल्ये घेऊन काम करणारी संस्था आहे. त्याग आणि समर्पण वृत्तीने शिक्षण क्षेत्रात काम करणे हीच त्यांना आदरांजली ठरेल. भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. प्राचार्य डॉ. सुरेश शिंदे यांनी पाहुणे परिचय केला. सहसचिव के. डी. पाटील यांनी सूत्रसंचालन केलं. विजय तेली यांनी आभार मानले. यावेळी सांगली जिल्हा परिषदेचे शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड, भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे, अशोक चौगले, संचालिका लीना चितळे, संचालक महावीर वठारे, चंद्रकांत पाटील, प्राध्यापक धनंजय पाटील, संभाजी सूर्यवंशी, सदाशिव तावदर, मुकुंद जोग, मुख्याध्यापक संजय मोरे, सुकुमार किनीकर, विद्या टोणपे, स्मिता माने, सुचेता कुलकर्णी, श्रेयस पाटील आदींसह भिलवडी व परिसरातील मान्यवर, पालक, आजी माजी विद्यार्थी, विजेते स्पर्धक उपस्थित होते. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली.
लोक उत्साहाने करतात आणि नंतर पितृपक्ष पंधरवड्यात एकदा सगळ्यांच्या बरोबर आपली बोळवण करून टाकतात.
चंद्राताईंनी असं काय केलं की गेली 30 वर्ष सातत्याने भिलवडी शिक्षण संस्थेमध्ये त्यांचा स्मृतिदिन साजरा केला जातो. कोणाचा स्मृतिदिन साजरा केला जातो? की जी स्वतःसाठी न जगता समाजासाठी जगतात. कुसुमाग्रजांनी कौंते नावाचं